सेल्फी यज्ञाच्या बाहेर काढा. 1 3 5.
नमस्कार, Atal Darpan News मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण उपस्थित आहोत जळगाव शहरातील झुरखेडा येथे बाबा बागेश्वर धाम यांच्या जी कथा आहे त्या कथेच्या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. आणि आपण बघू शकतात की 108 हवनकुंडाचे हे जे हवनकुंड बनवलेलं होतं तिथे भाविक ते प्रदक्षिणा मारताना आपल्याला दिसत आहेत. आणि आपण भाविकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया की इथे आल्यानंतर तुम्हाला कशा प्रकारचा एक भाव जाणून येतो. आपण बघू शकतो की इथे भाविक आलेले आहेत. नमस्कार, कसं वाटलं आपल्याला इथे येऊन? तर इथे आपण भाविकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. इथे जे भाविक आहे ते बागेश्वर धाम यांच्या दर्शनासाठी आणि कथा श्रवण करण्यासाठी आलेले आहेत. आपण विचारूया त्यांना. हे जे 108 हवनकुंडाचं इथे हवन पूजा झालेली होती आणि त्या हवनकुंडाच्या प्रदक्षिणा येथे आपल्याला भाविक करताना दिसून येत आहेत. ताई, एक मिनिट. आपण इथे आलात, आपल्याला कसं म्हणजे काय वाटतंय आल्यानंतर? बाबांच्या बद्दल आपलं काय भावना आहे? आज कथेचा चौथा दिवस आहे आणि इथे भाविक उपस्थित आहेत. ते बोलू इच्छितात भाविक. इकडे या.
नहीं, हम तो पहली बार आए आज.
आप पहली बार आए हो?
हाँ, जलगांव से आए हैं.
कहाँ से आए हो? अच्छा,
बाबा का नाम बहुत सुना था तो सोचा अभी सामने दर्शन मिल रहे हैं सहज से, तो दर्शन भी कर लेते हैं. आज बाबा के दर्शन करने आए. बाबा बहुत ही चमत्कारिक है. बाबा का नाम पूरी दुनिया में फैला हुआ है.
आप क्या बोलना चाहिए?
अभी दर्शन करने के लिए आए, बाबा का आशीर्वाद लेने के लिए.
हे होते भाविक जे दर्शनासाठी, बाबांच्या दर्शनासाठी आलेले आहेत, जळगावचेच आहेत. आणि इथे मध्य प्रदेश, गुजरात आणि बऱ्याचशा ठिकाणून इथे भाविक आलेले आहेत, लांबून लांबून भाविक आलेले आहेत. आणि ते दर्शनासाठी आता आपण कथेचे जे सभा मंडप आहेत आपण तिकडे जाऊया. चला निघूया, तिकडे दर्शन घेऊया. इथे आपण बघू शकता की माननीय श्री गिरीश भाऊ महाजन, मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या सौजन्याने येथे अतिदक्षता विभाग याचं नियोजन केलेलं आहे. इथे वैद्यकीय मंडळी इथे स्थापन केलेली आहे. म्हणजे इथे जर काही मेडिकल व्यवस्था जर अडचणीत आली तर त्याच्यासाठी व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. आपण चला विचारूया किती दिवसापासून
अमेय राणे.
किती दिवसापासून आपण इथे सेवा देत आहात?
कथेच्या पहिल्या दिवसापासून इथे गिरीश भाऊंच्या माध्यमातून वैद्यकीय सहायता कक्ष लावलेला आहे. इथे आपले काही प्रायव्हेट डॉक्टर व GMCचे आपला स्टाफ इथे पूर्ण दिवस रात्र कार्यरत आहे.
तर आपण काय सांगाल, इथे आल्यानंतर जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेबद्दल आपलं काय म्हणणं आहे? यहाँ की जो व्यवस्था है, यहाँ का जो सामान्य जो लोकल जो अभी लोगों का इंटरेक्शन है वो किस तरीके का है और आपको क्या देखने को मिला यहाँ पर? व्यवस्था जो है माननीय श्री गिरीश महाजन की जो व्यवस्था है वो कैसी लगी?
नहीं, व्यवस्था तो काफ़ी अच्छी है।
थोड़ा
इधर भीड़ में कभी काफ़ी लोग पेशेंट आते हैं, किसी को अटैक आया, चाहे किसी को कुछ भी आया तो इधर जरूरत पड़ती है ऐसे इतनी भीड़ में, तो अभी अच्छी सुविधा है। मतलब कुछ भी इमरजेंसी रहा तो मिलेगी हेल्प।
अभी तक कोई ऐसा इमरजेंसी कैजुअलिटी हुआ है क्या कुछ?
नहीं, अभी अगले दिन तो नहीं हुआ, कल हुआ था, उनको रेफर किया था।
बोला. जळगाव जिल्ह्यात GM फाउंडेशनच्या वतीने आम्ही इलेक्ट्रोपॅथी डॉक्टर्स राणे साहेबांच्या सल्ल्याने आतापर्यंत प्रदीपजी मिश्रा, आता बागेश्वर महाराज व कोणत्याही ठिकाणी जर मेडिकल सेवा द्यायची म्हटली तर GM foundation अग्रेसर असतो आणि आम्ही परिपूर्ण सेवा देतो पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत. इमर्जन्सीसुद्धा सेवा आमचे सर्व डॉक्टर्स GM फाउंडेशनच्या वतीने इमानदारीने, म्हणजे ते डोकं दुखण्यापासून असो की BP असो, ऑक्सिजन असो, तर परिपूर्ण मनापासून सेवा GM फाउंडेशनच्या वतीने आतापर्यंत करतोय, करत राहू.
तर आपण बघू शकतात की माननीय श्री गिरीश महाजन यांच्या सौजन्याने इथे वैद्यकीय कक्ष स्थापन केलेला आहे आणि नागरिकांची सगळी सोय इथे घेण्यात येत आहे, ज्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं गैर व्यवहार इथे होणार नाही, गैरप्रकार इथे होणार नाही. धन्यवाद.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. सीताराम.
ये दुनिया वाले जलते हैं, ये दुनिया वाले जलते.
के पास में ही, यहाँ से 150 मीटर दूर है, तो सुबह ही जाना था, लेकिन इतना कोहरा होने के कारण गुरुदेव भगवान वहाँ नहीं पहुँच पाए। तो अभी तक इन्होंने परिक्रमा नहीं लगाई है। आज थोड़ा सा समय लगेगा, जो आप बैठे हैं थोड़ा सा बैठे रहें, अगर थक गए हैं बैठे बैठे तो खड़े भी हो सकते हैं, फिर थोड़ा बैठ जाएं। और आज और कल और आना है। अचानक ही गुरुदेव भगवान का प्लान।